नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर पितृपक्ष सुरू आहे आणि त्यानिमित्तानं आज आपण पाटवडी आणि आमटी बनवूया. म्हणजे हे पारंपरिक पदार्थ आहे, हे पितृपक्षामध्ये हे पदार्थ केलेच जातात. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. कोणी थापी वडी म्हणतं, कोणी पाटवडी म्हणतं, तर आमच्याकडं थापी वडी म्हणतात आणि याच्यासोबत आमटी असते. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर आता आपण सुरुवात करूया. पहिले कांदा भाजायला ठेवूया गॅसवरती. तर गॅसवरती कांदा भाजतो तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया, मसाला करून घेऊया, कारण आपण थापी वडीसाठी मसाला बनवणार आहोत. तर हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर हे आपल्याला थोडंसं जाडसर भरडून घ्यायचं आहे. तर हे बेसन पिठाची थापी वडी बनवली जाते. तर एक वाटी पीठ घेतलं मी आणि एक वाटी पाणी याच्यामध्ये मिक्स केलं. कांदा पण भाजला आपला, बाजूला काढून ठेवला मी आणि वाटण पण तयार केलं. तर आधी हे एक वाटी पिठामध्ये पाणी मिक्स करून छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाही. पातेलं गरम करायला ठेवलं, तेल घातलं, मोहरी, जिरे, थोडासा हिंग आणि आपण जे जाडसर वाटण तयार करून घेतलं होतं ते घातलं. गॅस कमीच ठेवायचा. अर्धा चमचा हळद घातली, छान मिक्स करून घेतलं आणि हे मिक्सरचं भांडं विसवून एक वाटी पाणी घातलं. तर आज आपण एक वाटी बेसनसाठी दोन वाटी पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ आहे, छान मिक्स करून घेतलं. उकळी येऊ द्यायची छान. उकळी आल्यानंतर आपण एका भांड्यामध्ये जे एक वाटी बेसन आणि एक वाटी पाणी मिक्स करून ठेवलं होतं तर ते मिश्रण मी उकळत्या पाण्यामध्ये घातलं आणि छान सारखं हलवून घेतलं. थोडंसं भांड्याला पीठ लागलं होतं, एक चमचा पाणी मी विसळून घातलं आणि सारखं हलवत राहायचं मंद गॅसवरती. तुम्हाला जर लवकर ह वडी हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणी कमी घातलं तरीसुद्धा चालते. का हे दोन वाटी पाणी घातल्यामुळं थोडंसं वडी पडायला वेळ लागते. जर लवकर वडी हवी असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी घेतलं तरीसुद्धा चालते, तरीसुद्धा वडी छान पडते. तर आता हे सगळं पीठ आपण छान मिक्स करून घेतलं आणि अधूनमधून झाकण ठेवायचं. पा सहा ते सात मिनटं आपल्याला हे छान मंद गॅसवरती पीठ व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. ताटाला पण मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यामुळं आपली वडी पटकन निघते, जास्त चिटकत नाही. तर हे मिश्रण आपण सगळं ताटावर टाकून घेतलं आणि गरम गरम आहे तोपर्यंत छान पसरवून घ्यायचं, म्हणजे छान प्लेन येतं. आता व्यवस्थित पसरवून घेतलं. नंतर काय करायचं, थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे त्यानं आपल्याला हातात पोळत पण नाही आणि व्यवस्थित पसरल्या जाते. छान दाबून दाबून व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे.
त्यानंतर एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं खोबरं घातलेलं आहे. बा छोट्या किसणीने किसून घ्यायचं म्हणजे बारीक येते आणि व्यवस्थित चिटकले पण जाते. चमच्यानं छान दाबून दाबून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे व्यवस्थित चिटकल्या जाते. आता हे थोड्या वेळ थंड होऊ द्यायचं, त्यानंतरच वडी पाडून घ्यायची. जर तुम्ही लगेच जर वडी पाडल्या तर ते चाकूला वगैरे चिटकू शकतं आणि वडी व्यवस्थित पडणार नाही. तर आपण हे आमटीची तयारी करून घेऊया. तर चार लोकांना पुरेल एवढीच मी भाजी बनवणार आहे. तर मी दोन तीन काजू घेतले, थोडेसे शेंगादाणे, हिरवी मिरची दोन, तर अद्रक, लसूण आणि हे खोबरं घेतलेलं आहे. हे छान भाजून घ्यायचं आपल्याला. त्यामध्येच आपल्याला भाजलेला कांदा छान कुस्करून घ्यायचा, म्हणजे कांदा व्यवस्थित भाजले जाते आणि कलरही छान येते. सगळ्यात शेवटी मी एक चमचाभर कारळ घालणार आहे. कारळ जर घातला तर काळ्या मसाल्याची भाजी चवीला छान होते आणि कलरही छान येते. आता हे आपण छान भाजून घेतलं. आता हे कारळ घातलेलं आहे एक चमचाभर, छान तडतडलं, गॅस बंद करायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि थंड करायला आपल्याला हे मसाला बाजूला ठेवूया. आता आपण जी वडी थापून ठेवली होती ते पण आपली थंड झालेली आहे. आता आपण हे वड्या पाडून घेऊया. तर हे चवीलासुद्धा अप्रतिम लागते हे पाटवडी रस्सा. आणि असं काही नाही की हे पितृपक्षातच केलं पाहिजे, तसं हे पितृपक्षामध्येच केला जातो, कारण हा पारंपरिक पदार्थ आहे. आणि जर तुमच्याकडं भाजीला काही नसेल तेव्हासुद्धा तुम्ही हे पाटवडी रस्सा बनवू शकता. आणि ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते हे पाटवडी रस्सा. तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीनं. तर तुम्हाला मी ही वडी पण काढून दाखवली, कलरही छान आला, चवीला पण छान आहे, खमंग एकदम अशी ही पाटवडी आपली तयार झाली, बघू शकता तुम्ही. आता आपण हे पाटवडी झाल्यानंतर आपण आमटीची तयारी करून घेऊया. आणि हे पाटवडीसोबत झणझणीतच आमटी असते किंवा रस्सासुद्धा म्हणू शकता, पाटवडी रस्सा. मसाला छान थंड झाला. आता आपण हा मिक्सरमधून बारीक करून घेऊया. छान बारीक करून घ्यायचा, थोडंसं पाणी घालून वाटण तयार करायचं हे. तर आता कढाई गरम करायला ठेवली, कढाईमध्ये तेल घालायचं आणि काळा मसाल्याची भाजी म्हटल्यानंतर थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त घालायचं. अर्धा चमचा मी हिंग घातला. त्यानंतर मी हे मसाला घातलेला आहे, जो आपण वाटण तयार करून घेतला तो मसाला घातला. अर्धा चमचा हळद, दीड चमचा मी काळा मसाला घातला जो मी घरी तयार केला तो. दोन चमचे तिखट घातलं, धने जिरे पावडर एक चमचा घातलं, थोडीशी कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घातलं, छान मिक्स करून घेतलं. तेल सुटू द्यायचं छान आहे भाजीला.
तर छान तेल सुटलं गेलं आणि शक्यतो पाणी गरमच वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही. थंड पाणी वापरल्यामुळं काय होते, आपण छान मसाला छान तळवून घेतो आणि त्यामध्ये थ जर आपण थंड पाणी घातलं तर त्याची चव वेगळी लागते. गरम पाण्यामुळं चवीलाही छान होते. छान झणझणीत अशी आपली ही आमटी तयार झाली किंवा रस्सा तयार झाला पाटवडीचा. छान उकळी येऊ द्यायची, एक पाच ते सहा मिनिट मंद गॅसवर मस्त उकळू द्यायचं, कारण उकळल्यामुळं चवही छान येते आणि मंद गॅस ठेवल्यामुळं तरीसुद्धा छान राहते. खाली उतरवून घेतलं, थोडीशी कोथिंबीर घातली. चला तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. छान झणझणीत अशी आपली पा पाटवडी रस्सा तयार झालेला आहे. आणि जेव्हा तुम्हाला जास्त प्रमाणात हा रस्सा बनवायचा असेल तेव्हा तुम्ही येसूरचा वापर करू शकता. आणि येसूर हा मसाल्याच्याच भाज्याला वापरला जातो, कारण थोडासा दाटसरपणा यावा म्हणून हा येसूर वापरला जातो. तरी त्याची लिंक मी खाली देत आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की पाटवडी रस्सा बनवून बघा आणि रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने हे पाटवडी रस्सा करून बघा. प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.